नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. काहींना वाटते की फक्त उपासना केल्याने जीवनातील प्रश्न मार्गी लागतात, तर काहींना वाटते की मी तर चांगले कर्म करत आहे ना, मग मला उपासना ध्यान करण्याची गरज काय? आपल्या जीवनामध्ये सत्कर्म आणि उपासना ही दोन मुख्य तत्त्व आहेत, जी आपले जीवन सुखकर आणि अर्थपूर्ण बनवतात. जर एखादी व्यक्ती चांगले कर्म करत असेल पण त्याच्या जीवनामध्ये आध्यात्मिक आधार नसेल तर त्याला मानसिक शांती मिळत नाही. तसेच जर कोणीतरी फक्त उपासना करत असेल पण प्रत्यक्ष जीवनामध्ये चांगले कर्म करत नसेल तर ती उपासना अपूर्ण ठरते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या जीवनामध्ये सत्कर्म आणि उपासना यांचा योग्य समतोल राखणे किती महत्त्वाचे आहे हे पाहणार आहोत. सत्कर्म म्हणजे काय? तर सत्कर्म म्हणजे चांगले कर्म, म्हणजेच इतरांच्या भल्यासाठी प्रामाणिकपणे आणि प्रेमाने केलेली कृती. जसे की दुसऱ्यांची मदत करणे, म्हणजे संकटात असलेल्या लोकांना मदत करणे, सत्य आणि प्रामाणिकपणे वागणे, खोटेपणा आणि फसवणुकीपासून दूर राहून सत्याच्या मार्गावर चालणे, गरजू लोकांना मदत करणे, दानधर्म करणे, शिक्षण, अन्न, वस्त्र दान करणे, प्राणीमात्रांबद्दल दयाळू असणे, म्हणजेच कोणत्याही सजीव प्राण्याला इजा न करणे आणि त्याच्या कल्याणाचा विचार करणे, पर्यावरण संवर्धन म्हणजेच निसर्गाची काळजी घेणे, झाडे लावणे, पाणी वाचवणे आणि प्रदूषण टाळणे. सत्कर्म केल्याने समाजही सुधारतो आणि आपल्यालासुद्धा आत्मिक आनंद मिळतो. आता उपासना म्हणजे काय? तर उपासना म्हणजे ईश्वराची भक्ती, ध्यान, प्रार्थना, जप, नामस्मरण आणि साधना. उपासनेचे स्वरूप विविध प्रकारांमध्ये असते, जसे की नामस्मरण करणे म्हणजे भगवंताचे सतत नाम घेत राहणे, जसे की श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, हरे कृष्ण. ध्यानधारणा करणे, शांत चित्ताने मनाची एकाग्रता साधत ध्यान करणे. पूजा अर्चा म्हणजेच विविध देवदेवतांची पूजा करून श्रद्धा व्यक्त करणे. पवित्र ग्रंथांचे वाचन करणे, श्री गुरुचरित्र, भगवद्गीता, रामायण, श्री स्वामीचरित्र सारामृत यांसारख्या ग्रंथांचे पठण करणे. सेवा, आश्रम, मंदिर किंवा समाजासाठी निस्वार्थ भावनेने सेवा करणे. उपासनेमुळे आपल्याला आंतरिक शांती मिळते, आत्मिक उन्नती होते आणि जीवनातील अडचणी सहन करण्याची शक्ती प्राप्त होते. सत्कर्मांबरोबर उपासना का आवश्यक आहे? तर फक्त सत्कर्म केल्याने जीवन यशस्वी होईल असे नाही, त्यासोबत उपासना केल्यास ती कर्म अधिक फलदायी होतात. जसे की आपले मन आणि बुद्धी शुद्ध होते. सत्कर्म केल्याने आपण बाहेरून चांगले वागतो, पण उपासना केल्याने आपल्या मनाचा मूळ स्वभाव सुधारतो. कधीकधी चांगले कर्म करताना अहंकार येतो, आपण इतरांपेक्षा श्रेष्ठ आहोत असे वाटू लागते. उपासना आपल्याला नम्रता शिकवते आणि अहंकार दूर ठेवते. दैनंदिन जीवनामध्ये अनेक समस्या येतात. फक्त सत्कर्म करून आपण ह्या समस्या दूर करू शकत नाही. उपासनेमुळे आपले मन शांत होते आणि आपण धैर्याने निर्णय घेऊ शकतो. सत्कर्म आणि उपासना यांचा योग्य मेळ राखल्याने आपल्या कर्मांचे फळ संतुलित होते. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात की कर्म करत राहा, पण त्याच्या फळाची अपेक्षा करू नका.
मात्र हे करणे कठीण आहे. उपासनेमुळे आपण कर्मयोग शिकतो, आपल्यातील अहमवृत्ती ही दूर होते आणि आपण आपल्या भगवंताला शरण जातो, त्यांना समर्पण भावना देतो. त्यामुळे कर्माचे योग्य फळ आपोआप मिळते. कधीकधी नकळत चुकीची कर्म आपल्या हातून घडतात. त्याचा पश्चाताप करताना उपासनेचा आधार घेतला तर मन अधिक शांत होते. श्री स्वामी समर्थ महाराजही म्हणत असत की मनुष्य जन्म घेतो, चुकाही करतो, पण ईश्वर भक्तीमुळे तो सुधारतो. म्हणूनच त्यांनी नामस्मरणाला विशेष महत्त्व दिलेले आहे. उपासनेमुळे आपले मन पवित्र होते आणि चुकांमधून शिकण्याची संधी मिळते. संत तुकाराम महाराज सांगतात की जे दुःखी लोकांना मदत करतात ते खरे साधू असतात. मात्र देव त्याच ठिकाणी असतो जिथे श्रद्धा आणि भक्ती असते. त्यामुळे सत्कर्मांसोबत उपासना देखील हवीच. ज्ञानेश्वर महाराजही सांगतात की खरे ज्ञान आत्म्यामध्ये आहे आणि जेव्हा उपासना केली जाते तेव्हा हा आनंद अनुभवता येतो. फक्त बाह्य कर्मांनी हा आनंद मिळत नाही. श्री स्वामी समर्थ महाराजही म्हणत असत की आपण फक्त चांगले कर्म करावे आणि ईश्वरावर श्रद्धा ठेवावी, कारण तो आपल्याला नेहमी योग्य मार्ग दाखवतो. सत्कर्म आणि उपासना यांचे संतुलन आपल्या जीवनामध्ये कसे साधावे यासाठी रोजच्या रोज नामस्मरण करावे, ध्यानधारणा करावी, पवित्र ग्रंथांचे वाचन करावे, आपल्या आचरणामध्ये नम्रता आणि प्रामाणिकपणा ठेवावा, स्वतःसाठी आणि इतरांसाठीही सतत चांगले कर्म करावेत. कधीही अहंकार किंवा कर्माचा गर्व बाळगू नये. जेव्हा आपण सत्कर्मांसोबत उपासना करतो तेव्हा आपले जीवन अधिक आनंदी, शांत आणि यशस्वी होते. फक्त सत्कर्म करून मन शुद्ध होणार नाही, तर उपासनेच्या मदतीने आपली आत्मिक उन्नतीही होईल. आपण जसे शरीरासाठी अन्न घेतो तसेच आत्म्यासाठीही उपासना आवश्यक आहे. त्यामुळे सत्कर्म करा, पण ईश्वर स्मरण विसरू नका. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.